नमस्कार, मी भारती हाताळे. आपण पाहत आहात Jay Bharat News.
Maharashtra व कर्नाटकातील विरशैव लिंगायत माळी समाजाचा वधूवर मेळावा उद्या रविवार दिनांक 28 सप्टेंबर रोजी श्री क्षेत्र गुड्डापूर, तालुका जत येथे होणार आहे, अशी माहिती अध्यक्ष रमेश बगली तसेच पत्रकार अंबाना माळी यांनी माध्यमाशी बोलताना दिली. पाहूया काय म्हणाले ते.
माझं नाव रमेश शिवप्प बगली, कंसात माळी. लिंगायत वधूवर मेळावा गुड्डापूर येथे 28 सप्टेंबर 2028ला होणार आहे. सकाळी 10 ते 6 या टायमिंगला मेळावा, वधूवर मेळावा होणार आहे. प्रमुख पाहुणे विक्रमदादा सावंत आहेत आणि आमचे अध्यक्ष राजेंद्र माळी, अशोक माळी, करगणे ಇದು ನಮ್ಮ ಪತ್ರಕಾರ ಇವು ಅಂಬಾನ ಮಾಳಿ, परत शरद माळी SP, परत राजू माळी, ಚಿಕ್ಕು ಮಾಳಿ, ಹಿಂಗೆ ಅದಾರ ಎಲ್ಲರೂ.
या जत तालुक्यामध्ये हे प्रथमच आमचे विरशैव लिंगायत माळी समाजाचा कार्यक्रम मोठ्या प्रमाणात भव्यदिव्याचे होणार आहे. कर्नाटक व महाराष्ट्रामधील जो वधूवर मेळावा या ठिकाणी ठेवण्यात आलेला आहे, त्याचा लाभ या सर्व लोकांनी घ्यावा असे अध्यक्षांचे म्हणणे आहे.
आणि
अध्यक्ष, कन्नडमध्ये सांगा, काय अडचण नाही.
ಇನ್ನೊಂದ್ರಿ, ಇಲ್ಲ ಇಲ್ಲ, ಈ ಮಾಳಿ ಸಮಾಜ ಫಂಕ್ಷನ್ ಯಾರು ಬರ್ತಾರಿಲ್ರಿ, ಕಂಪಲ್ಸರಿ ಇದು ಏನು ಫಂಕ್ಷನ್ ಅಲ್ರಿ, ಅವ್ರ ಲಗ್ನನೇ ಮುಗಿಸ್ಬಿಡ್ತೀನಿ ರೀ ಒಂದು ವರ್ಷನಾಗ ಎಲ್ಲನೇ.
ठीक आहे, उद्या रविवारी 10:30 वाजता गुड्डापूर येथे उपस्थिती या.
ಉಪಸ್ಥಿತಿ.